नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपले या लोकप्रिय बुलंद आवाज चॅनलमध्ये. आणि आपण पाहतोय काही महत्त्वाचे जिल्हे, ज्या मतदारसंघातून चुरशीची लढत होते त्या लढतीमध्ये कोण विजयी ठरणार आहे, ओपिनियन पोल नेमकं काय सांगतंय, कुणाला किती मतदान होणार आहे, अशा पद्धतीने अंदाज बांधले जात आहे. त्या संदर्भात माहिती पाहणार आहोत. कालच मतदान झाले आणि हे मतदान झाले त्याच्यानंतर विजयी कोण ठरणार आहे, विजयाची सलामी कोणाला मिळणार आहे, त्या गोष्टी महत्त्वाच्या ठरणार आहेत. यात काही महत्त्वाचे जिल्हे आहेत, ज्या जिल्ह्यांमध्ये चुरशीची लढतीचे जिल्हे आहेत. नंबर एक आहे जालना जिल्हा. सर्वप्रथम पहिल्यांदा जालना जिल्ह्यात लढत होती. काँग्रेसचे डॉक्टर कल्याण काळे आणि बीजेपीचे रावसाहेब दानवे, त्यात महत्त्वाचा अपक्ष उमेदवार होते ते मंगेश साबळे निवडणुकीत उभे होते. परंतु त्या सगळ्या गोष्टीमध्ये मंगेश साबळे यांचं नाव मात्र विजयात कुठेही पाहायला मिळत नाही. तर जालना मतदारसंघातून डॉक्टर कल्याण काळे यांना पाच पॉईंट चार लाख एवढे जास्त मतदान मिळणार आहे, त्यांना विजयाची सलामी मिळणार आहे, अशा पद्धतीचा हा ओपिनियन पोल सांगतो. उलट बीजेपीचे उमेदवार रावसाहेब दानवे यांना पाच पॉईंट दोन लाख मतदान मिळून त्यांना पराभव स्वीकारावा लागणार आहे, असा अंदाज प्रशांत किशोरे यांचा ओपिनियन पोल सांगत आहे. म्हणजे जालना मतदारसंघातील एकूण मतदानापैकी शेहेचाळीस टक्के मतदान डॉक्टर कल्याण काळे यांना मिळणार आहे आणि चौवेचाळीस टक्के मतदान रावसाहेब दानवे यांना मिळणार आहे आणि डॉक्टर कल्याण काळे हे विजयी होतील जालना मतदारसंघातून. नंबर दोन आहे औरंगाबाद. त्याच्यानंतर संभाजीनगर. औरंगाबाद मतदारसंघातील तेवढीच चुरशीची लढत होती. यामध्ये विजयाची सलामी ओपिनियन पोलनुसार शिवसेना उबाठा गटाचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांना मिळणार आहे. चंद्रकांत खैरे हे पाच लाखापेक्षा जास्त मत घेऊन विजयी होतील, अशा पद्धतीचा अंदाज ओपिनियन पोल सांगतोय. एम I एमचे उमेदवार इम्तियाज जलील यांना मात्र तीन पॉईंट दोन लाखापेक्षा जास्त मत मिळू शकते आणि त्यांना पराभव स्वीकारावा लागणार आहे. एकूणच औरंगाबाद मतदानापैकी बेचाळीस टक्के एवढे मतदान चंद्रकांत खैरे यांना मिळणार आहे आणि इम्तियाज जलील यांना बत्तीस टक्के मतदान मिळणार असल्याचं पाहायला मिळणार आहे. मात्र तिथं विजय चंद्रकांत खैरेचा पक्का आहे, हा गोपनीय अंदाज आहे. आता बघूया अहमदनगर. त्यानंतर महत्त्वाचा अहमदनगर मतदारसंघात सुद्धा चुरशीची लढत होती, ती म्हणजे सुजय विखे पाटील आणि निलेश लंके पाटील यांच्यामध्ये. तर विजयाची सलामी निलेश लंके यांना मिळणार आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवारचे उमेदवार होते निलेश लंके यांना सहा पॉईंट पाच लाखापैकी जास्त मतदान मिळणार आहे आणि विजयाची सलामी निलेश लंके यांना मिळणार आहे. याउलट बीजेपीचे उमेदवार सुजय विखे यांना चार पॉईंट पाच लाख जास्त मतदान मिळू शकते, मात्र यावेळी त्यांना पराभव स्वीकारावा लागणार आहे असं ओपिनियन पोल सांगतो. विजयाची सलामी निलेश लंके यांना मिळणार आहे. एकूणच मतदानापैकी अठ्ठावन्न टक्के मतदान निलेश लंके यांना मिळणार आहे, तर सुजय विखे यांना बत्तीस टक्के मतदान मिळणार आहे. आता बघूया बीड जिल्हा. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे बीड. बीड मतदारसंघात सुद्धा चुरशीची लढत होती. इथले चित्र जरा वेगळे होते. ते चित्र होते ओबीसी विरुद्ध मराठा अशा पद्धतीची लढत पाहायला मिळाली आणि बीड जिल्ह्याची विजयाची सलामी कोणाला मिळणार आहे? तिथली टक्कर होती ती टक्कर बजरंग बाप्पा सोनवणे आणि पंकजाताई मुंडे यांच्या विरोधातील तर ही टक्कर होती. या टक्करमध्ये किंवा मैदानामध्ये नेमकं विजय कोणाला मिळणार आहे? तर ओपिनियन पोल सांगतो की बीड मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार चे उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे यांना विजयाची सलामी मिळणार आहे. सात पॉईंट एक लाख जास्त मतदान बजरंग बाप्पा सोनवणे यांना मिळणार आहे आणि सात पॉईंट एक लाखापेक्षा जास्त मतदान घेऊन बजरंग बाप्पा सोनवणे हे विजयी होतील. उलट बीजेपीच्या उमेदवार पंकजाताई मुंडे यांचं मतदान पाच पॉईंट चार लाखापेक्षा जास्त असू शकतं, मात्र त्यांना यावेळी पराभव स्वीकारावा लागणार आहे. बीड मतदारसंघात एकूण मतदानापैकी एकावन्न टक्के मतदान बजरंग बाप्पा सोनवणे यांना मिळेल, तर त्रेचाळीस टक्के मतदान पंकजाताई मुंडे यांना मिळेल. कारण हा होता ओपिनियन पोल ज्येष्ठ प्रशांत किशोरे यांनी तयार केलेला. जे काही निकाल येतील ते येत्या चार तारखेला स्पष्ट होतीलच. याच्या विरुद्ध चित्र थोडेफार वेगळे असू शकते हा अंदाज आहे. तुम्हाला काय वाटू शकतं, या मतदारसंघातून कोण विजयी ठरू शकतं? हा ओपिनियन पोल खरा आहे का? पण तुमचे मत कमेंटमध्ये सांगू शकता. नवनवीन व्हिडिओ आमच्या लोकप्रिय बुलंद आवाजला सबस्क्राईब करू शकता. संकलन गौतम सोनवणे, औरंगाबाद.